नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. नागपूरमधून मोठी बातमी. जिल्हा परिषदेचा कार्यकाळ वाढवण्याचा प्रस्ताव राज्य शासनाकडे. नागपूर जिल्हा परिषदेची मुदत सतरा जानेवारीला संपत आहे. जिल्हा परिषद प्रशासक लागू नये म्हणून सत्ताधारी काँग्रेस पक्षाकडून जिल्हा परिषदेचा कार्यकाळ वाढवण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. या प्रस्तावाला प्रस्तावाला भाजपसह सर्वानुमते मंजुरी आमसभेत मिळाली असून कार्यकाळ वाढवण्याचा प्रस्तावाला राज्य शासनाकडे पाठवण्यात आला आहे. हा निर्णय गुरुवारी दोन जानेवारीला जिल्हा परिषदेच्या शेवटच्या आमसभेत घेण्यात आला. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मुक्ता कोकर्डे यांनी मुदत वाढीच्या प्रस्तावाला समर्थन केले असून काटोलचे सभापती संजय डांगोरे यांनी हा प्रस्ताव आमसभेत लावून धरल्याने सभागृहाचे लक्ष वेधले.
जिल्हा परिषद सदस्य बसला इथे. आता तिथे नगरपंचायत झाली, तिथे पुनर्रचना व्हायची आहे. जिल्हा परिषदची सदस्यांची सर्कलची पुनर्रचना व्हायची आहे. आजपासून जरी केला तरी त्याला तीन महिने लागतील. जर आपल्या सभागृहातील सदस्य जर राहणार नाही आणि सरकारनं जर प्रशासक बसवलं जिल्हा परिषदवर तर लोकांची कामे कसे होतील हे करतात. आणि ज्या मॅडमनी जे आता कॅम्प्युटरच्या संदर्भात केलं, कॅम्प्युटर पुढच्या जर महिन्यात भेटली तर त्या महिलेला तसा लाभ मिळणार नाही. पीएससीला लाभ मिळेल पण त्या सभासदाला लाभ मिळणार नाही. हा लाभ सतत निरंतर भेटण्यासाठी माझं एकच मत आहे की प्रशासक न लाभता सतत कंटिन्यू या सभागृहाला ठेवावं असं महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आपण सर्वांनी सांगावं. धन्यवाद. जिल्हा परिषद सदस्य बसला इथे. आता तिथे नगरपंचायत झाली, तिथे पुनर्रचना व्हायची आहे. जिल्हा परिषदची सदस्यांची सर्कलची पुनर्रचना व्हायची आहे. आजपासून जरी केला तरी त्याला तीन महिने लागतील. जर आपल्या सभागृहातील सदस्य जर राहणार नाही आणि सरकारनं जर प्रशासक बसवलं जिल्हा परिषदवर तर लोकांची कामे कसे होतील?